नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने जो काही बाजार भरवला गेला सत्ताधाऱ्यांकडून, त्या बाजारामुळे maharashtraची मान खरं शर्मेने खाली गेलेली आहे. पण त्याची काळजी करायची कोणी? आज दैनिक लोकसत्ताने सडकून असा अग्रलेख लिहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एखाद्या शांत वरवर दिसणाऱ्या तलावामधली घाण अचानक वर यावी आणि त्याच्यामध्ये विष्ठा वगैरे वगैरे सगळी घाण वर यावी असं झालेलं आहे. आता एकमेकांचे कपडे फाडण्यामध्ये भारतीय जनता पार्टी, eknathshindeंची shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची काही कमी पडलेली नाही. कारण की कसंही एकमेकाच्या विरुद्ध लढलं तरी जमा होणार आहे भारत महायुतीमध्ये, त्याच्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. अंतस्थ वैर जे काय असेल ते आपण नंतर बघून घेऊ. आधी ह्या निवडणुका कसंही करून आपणच जिंकू. आणि विरोधक तितकेच जबाबदार की त्यांनी फक्त पत्रकार परिषदांवर भर दिला आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्यांची निवडणूक असं म्हणून सोयीस्करपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आता जे लफडे बाहेर आलेले आहेत हे एकमेकाच्या झिंज्या उपटत असताना या आमदार लोकांनी, मोठमोठ्या पदाधिकाऱ्यांनी जी काही घाण वर आणलेली आहे त्या घाणीचं काय आणि त्या घाणीबद्दल विचारायचं कोणी हा प्रश्न आहे. आणि लोकही तितकेच जबाबदार आहेत. म्हणजे जिथे 2000 रुपयाचा रेट मागच्या वेळेला होता, आता तो 15 ते 50 हजारापर्यंत गेलेला आहे. म्हणजे प्रत्येक मताची किंमत वाढवलेली आहे आणि मग ते कुणी वाढवलेली आहे ते काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि कोणाकोणाचे लफडे कसे बाहेर आलेले आहेत आणि त्याचं पुढे काय होणार या संबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, धनंजय मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक, ते परळीमध्ये अडकून पडले आणि अनेक ठिकाणी त्यांनी सभा देखील घेतल्या नाही म्हणायला, कारण राज्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. म्हणजे जशी अनेक स्टार प्रचारकांवर असते त्याप्रमाणे. मग ते गंगाखेडला गेले, तिथं त्यांनी ते तुमचे रत्नाकर गुट्टे भारतीय जनता पार्टीचे त्यांच्यावर टीका केली, कसे शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढले, कसे आतमध्ये गेले, कसा हजारो कोटींचा भ्रष्टाचार केला, ते कसे नीरव मोदी वगैरे वगैरे ते बोलले. त्याच्यानंतर रत्नाकर गुट्टेंनी धनंजय मुंडे यांचा मर्डर झाला असता, खून झाला असता कुठे, इंदोरमध्ये, आणि त्यांना वाचवलं ते भय्यूजी महाराज यांनी वाचवलं. ज्या भय्यूजी महाराजांनी स्वतःच आत्महत्या केलेली आहे त्या खोलामध्ये आपल्याला आत्ता जायचं नाही. धनंजय मुंडे यांच्यावर कोणता आरोप व्हायचं बाकी राहिलेलं हे सांगा.
म्हणजे परळीमधल्या हत्या असतील, त्या कुणी केल्या, त्या कुणाच्या झाल्या, याचे आरोप झालेले, ते रत्नाकर गुट्टे यांनी पूर्ण कुंडली वाचून दाखवलेली आहे. आणि मग रत्नाकर गुट्टे यांना जर खरंच चाड असेल तर ते शेवटपर्यंत हे लढणार का? तर ते लढणार नाही. कारण निवडणुकीच्या काळामध्ये आपली एकमेकाची आई बहीण काढण्यापासून एकमेकावर वाटेल ते आरोप करण्यापर्यंत आपल्याला मुभा दिलेली आहे. आणि ही लोकशाही कशी माजवायची याचा जणू आपल्याला परवाना मिळालेला आहे. या थाटामध्ये हे जबाबदार नेते बोलतात, संविधानिक पदावर बसलेले बोलतात. घटनात्मकरित्या आम्हाला काय अधिकार आहे, आम्ही काहीही करू शकतो. अगदी आधीच्या मंत्रिमंडळामध्ये ज्याच्यावर खून करण्याचे आरोप झाले म्हणून त्याला काढण्यात आलं, त्याच्यानंतर दुसऱ्या मंत्रिमंडळामध्ये त्याला मात्र पुन्हा मंत्री करण्यात आलं. आता अनेक उदाहरणं आहेत. थेट नाव घ्यायचं तर संजय राठोड घ्या, त्या पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणी नाव खूप गाजलं. नंतर काय आलं, उद्धव ठाकरेंनी त्यांना ते काढून टाकलं होतं. नंतर एकनाथ शिंदेनी पुन्हा त्यांना मंत्री केलं. मग अमरावतीला त्यांनी ते बंजारा समाज वगैरे ते शक्ती प्रदर्शन केलं. त्याच्यामुळं devendrafadanvis आणि eknathshinde प्रचंड खुश झाले आणि त्यांना मंत्री केलेलं आहे. किती उदाहरणं द्यायची. आता इकडं कोकणामध्ये जा तुम्ही, कोकणामध्येही तसंच निलेश राणे, नितेश राणे या दोघांनाही लुटूपुटूचं भांडण करायला लावून नारायण राणे यांनी नेमकं काय साध्य केलेलं आहे? त्यांनी रवींद्र चव्हाण यांचा पुरता कार्यक्रम केलेला आहे. जे काही 18 लाख का 25 लाख रुपये त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या घरी सापडले आणि गुन्हा कुणावर दाखल झाला की निलेश राणे हे बेकायदा एखाद्याच्या घरात घुसले म्हणून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला. पण त्या पैशाचा हिशोब काय? त्या कार्यकर्ता ज्या वेळेला निलेश राणे घरामध्ये आले त्यावेळेला त्यांनी उत्तर का दिलं नाही? माझे अमुक अमुक व्यापारातले हे पैसे आहेत, यांनी दिलेले आहेत, हे माझं बॅलन्स शीट आहे. दुसऱ्या दिवशी तो तिसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन सांग आणि रवींद्र चव्हाण 2 दिवस आधी त्याच्या घरी येऊन जातात. हे सगळं त्याच्यानंतर रात्री जो काही तमाशा निलेश राणे यांनी उघडकीला आणला त्याची कुणी दखल घ्यायची? मग आता निलेश राणे तितके शुद्ध आहेत का? मग त्यांचे जे काही सर्वे सर्व आहेत eknathshinde यांनी त्यांना सांगितलं जाहीरपणे, घाबरायचं कारण नाही, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे त्यांचाही तो कार्यक्रम, म्हणजे कुणीही धुतल्या तांदळाचा नाही. आणि मग एक त्या कुणीतरी भारतीय जनता पार्टीच्या व्यक्तीने असं केलं की हमाम में सब नंगे, हे निलेश बहुतेक नितेश राणे जे मंत्री आहेत त्यांनी वक्तव्य केलं. म्हणजे लाजा प्रत्येकाने कसं आहे व्यवस्थितपणे सोडलेलं आहे. आता मग भरत गोगावले आणि सुनील तटकरे यांचं ते पालकमंत्रीपद वगैरे तो काही वाद नवीन नाहीये. भारत गोगावले यांना एकतर मंत्री केलं नव्हतं, त्याच्यानंतर अनेक दिवस त्यांची ती जोधपुरी तशीच तयार होती, एकदाच त्यांना मंत्रीपद मिळालं, पण पालकमंत्रीपद याच्यासाठी ते आजही रुसून बसलेले आहेत. आणि मग त्यांनी जे काही एकमेकांवर ज्या पद्धतीचे आरोप केलेले त्या आरोपांची दखल कोण घेणार? कारण वर कसे सरकारमध्ये हेच बसलेले आहेत पुन्हा. आणि नाही आमचं ते काय स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होती त्या काळामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप झाले त्याच्याकडे काही एवढं लक्ष द्यायचं नसतं असं म्हणून मोकळे. पण तुम्ही जे काही घाण तुमची काढलेली आहे, तुमची जी काही भडास काढलेली आहे, त्याच्यामध्ये जे गंभीर आरोप आहेत त्याची दखल घ्यायची कोणी? आणि हे असं सगळं चाललेलं आहे. इकडं पुन्हा marathwada त या, संतोष बांगर जे धाय मोकलून रडले, uddhavthackeray आमचे माय बाप, आणि दुसऱ्या दिवशी ते लगेच विमानात बसले आणि सुरतला रवाना झाले. ते भारतीय जनता पार्टीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी काय काढलं की यांनी 50 कोटी रुपये दिले, घेतले. मग दिले कुणी हा प्रश्न आहे. हे तुम्हीच दिले ना, आणि कुठून दिले ते? कुणाच्या बापाची कमाई होती ती? ती काही आप कमाई होती का? कोणत्या पक्षाने दिले? कोणतं लोटस ऑपरेशन? कुठून येतात पैसे? हे विचारायचं नाही लोकांनी कुणी, आणि तुम्ही सांगायचं नाही. एरवी संस्कृती रक्षणाचा, राष्ट्रप्रथम वगैरे कर्तव्याच्या भाषा करायच्या, सजग लोकशाहीच्या गप्पा करायच्या, हे काय चाललेलं आहे? आणि मग एकमेकांची व्हिडिओ क्लिप लफडे. अकोल्याला काय झालं होतं ते संतोष बांगरनी म्हणायचं माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, मग तानाजी मुटकुळे म्हणायचं संतोष बांगरचे बायकांचे अनेक लफडे आहेत, तो 50 कोटी घेतो, अनेक कोटी रुपये कमवतो, मटक्याचे अड्डे चालवतो, सगळे बेकायदेशीर धंदे चालवतो. अरे मग तुम्ही भारतीय जनता पार्टीचे म्हणजे सत्ताधारी आमदार करा ना कारवाई, पण ती कारवाई करणार नाही तुम्ही. तुम्हाला तिथं टेकू लागतोय. मग ह्या पद्धतीचं, मग त्या टेकूसाठी तुम्ही अशाच हरामखोर माणसांना का करताय ज्यांच्यावर तुम्ही आरोप केलेले आहेत? आणि आरोप जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार नाही वगैरे असं ते साळसूदपणा आणायचं. आता ते संतोष बांगर दांडगाई करते मतदान केंद्रामध्ये घुसले, मोबाईल तर परवाना नसताना तिथं घेऊन गेले. पुन्हा एका महिलेला त्यांनी सांगितलं कुठं मतदान कर वगैरे, मग ते नाम दाखल आपला तो नाम मात्र असा गुन्हा दाखल झालेला आहे. कुणाचं काही होत नाही. यांचे जर निवडणूक काळामधले विधानसभा निवडणुकीमधले संपत्ती विवरण किंवा बाकीचे गुन्हे किती दाखल आहेत हे जर निवडणूक आयोगाला दिलेलं ते जे आहे त्याच्यामध्ये ते दिसतंय. आणि त्याच्याशिवाय किती गुन्हे आहेत, हे जे गुन्हे एकमेकांचे आरोप करताना जे बाहेर येतात आहे त्याच्याबद्दल काय हा खरा प्रश्न आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, त्याच्यामध्ये काय होणार आहे? त्याच्यामध्ये रेट अजून वाढणार आहे, अजून एकमेकांवर चिखलफेक करणार आहे. मग आता नगरपालिका असो, नगरपंचायत असो, महानगरपालिका असो, लोकांना ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत, मग पंतप्रधान narendramodi यांची कशी हर घर नल हर घर जल ह्या योजनेचं काय झालेलं आहे, जल जीवनचं काय झालेलं आहे, रस्त्यांची काय अवस्था आहे, शौचाची काय अवस्था आहे, स्वच्छता याचं काय, आरोग्याचं काय, शिक्षणाचं काय? आणि मग मुख्यमंत्री devendrafadanvis म्हणाले की मी कुणावर टीका करणार नाही, आम्ही विकास काय करणार आहोत हे सांगणार आहोत. इतक्या वर्ष काय केलं ते सांगा. आजही म्हणजे तुमच्या हेलिपॅडमध्ये उतरता एखाद्या सभेला, तिथून तुम्ही व्यासपीठावर जाईपर्यंत तुम्हाला कोणत्या खड्ड्यातून जावं लागतं, ते खड्डे कुणी केलेले आहेत, कुणीच तसेच ठेवलेले आहेत, हे काय चाललेलं आहे याचं विचारायचं कुणी? आणि हे छोट्या मोठ्या रस्त्यांपासून अगदी मोठे रस्ते, गोवा mumbai, तिथं काय झालेलं आहे? eknathshinde यांनी जाऊन पाहणी करायची. कारण मग रामदास कदम यांनी कसं आहे, एकेकाळ कसं आहे, रवींद्र चव्हाण हे कुचकामी मंत्री आहे, ज्यावेळेला ते सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते त्यावेळेला तसं म्हटलं होतं. मग रवींद्र चव्हाण म्हटले होते की माझं तोंड सांभाळून बोला, नाही तर मी तोंड फोडून टाकेल वगैरे अशी भाषा. कारण ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कसं विचारसरणी त्या शाखांमधून त्यांची वैचारिक बैठक अतिशय श्रेष्ठ झालेली आहे. राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे आणि आता पक्ष वाढवला पाहिजे, बेरजेचं राजकारण केलं पाहिजे, अशा पद्धतीचं. म्हणजे तुम्ही एकीकडं कुठला वैचारिक गाव आणता आणि मग ऐन निवडणुकीच्या वेळेला शेण काय खाता एरवी आणि विकासाच्या नुसत्या पोकळ गप्पा मारता, याच्याबद्दल काय हा खरा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न आहे. हे काही ठळक उदाहरणं मी इथं सांगितलेले आहेत जे एव्हाना सगळ्यांना माहिती आहेत, परंतु याचा कुणीतरी गांभीर्याने विचार करणार की नाही हा खरा प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.